नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आगामी अंगणवाडी पर्यवेक्षिका जो पेपर फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत म्हणजे दहा ते वीस फेब्रुवारीपर्यंत होण्याची दाट शक्यता आहे, तर या पेपरची राहिलेल्या वेळेमध्ये आपण कशा पद्धतीने तयारी करू शकतो, आता राहिलेल्या वेळेमध्ये नेमकं कोणते टॉपिक असे आहेत की जे परीक्षेच्या दृष्टीने खूप जास्त महत्त्वाचे आहेत आणि आपल्याला कशा पद्धतीने Revision करायचे, कोणत्या टॉपिकवर जास्त फोकस करायचा आहे आणि जास्तीत जास्त कोणते टॉपिक आपण करू शकतो जेणेकरून आपला स्कोर हा वाढणार आहे. मी परत एकदा सर्वांना सांगतो, जर आपण बघितलं कॉम्पिटिशन जितकं आपल्याला सोपं वाटतंय तितकं नाहीये, खूप जास्त प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन या सुद्धा Exam साठी आहे. आपली पदं किती आहेत, एकशे दोन पदं आहेत आणि सर्व जर आपण बघितलं खूप सारे फॉर्म सुद्धा यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर जर बघितलं सगळ्या क्षेत्रातील, आता मी तुम्हाला मागच्याही लेक्चरमध्ये सांगितलं होतं Mpsc करणाऱ्या, राज्यसेवा Combine करणाऱ्या देखील बऱ्याच महिलांनी, मुलींनी याचे फॉर्म भरलेले आहेत. त्यामुळे आपल्याला देखील काय करायचं आहे, जास्तीत जास्त व्यवस्थित तयारी करायची आहे. आपला अभ्यास, बऱ्याच जणांचा अभ्यास झाला असेल पण राहिलेल्या वेळेमध्ये कशी आपल्याला Revision प्रॉपर करायची आहे, त्याचबरोबर जास्तीत जास्त कशा पद्धतीने प्रश्न सोडवायचे आणि आपला स्कोअर वाढवायचा आहे, याविषयी आपण आजच्या लेक्चरमध्ये या छोट्याशा व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, त्याचबरोबर व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करायचं आहे आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. आलं लक्षामध्ये? सुरुवातीला एक मिनिट वेळ घेतोय. राहिलेल्या वेळेमध्ये जर तुम्हाला फास्ट ट्रॅक पद्धतीने तयारी करायची असेल, म्हणजे महत्त्वाचे टॉपिक, त्यावरचे क्वेश्चन आन्सर आणि टेस्ट सिरीज अशा पद्धतीने जर तुम्हाला प्रॉपर तयारी करायची असेल तर तुम्ही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटची फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करू शकता. चारशे नव्याण्णव रुपये फक्त याची फी असणार आहे आणि महत्वाचं तुम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा. परंतु बॅच जॉईन करण्याच्या अगोदर एकदा नक्की आपले युट्यूबवरचे सर्व लेक्चर बघा, कशा पद्धतीने शिकवलं जातं, कन्सेप्ट कशा क्लिअर केल्या जातात आणि महत्वाचं म्हणजे आपण या ठिकाणी जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांची तयारी कशा पद्धतीने करून घेतो आणि त्याचबरोबर एकदम करेक्ट ऑथेंटिकेट ऑथेंटिक जे माहिती असते ती कशा पद्धतीने या ठिकाणी दिली जाते हे एकदा चेक करा आणि नंतर बॅच सर्वांनी जॉईन करायची आहे. चला तर आपण करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात. सर्वात महत्वाचं जर आपण बघितलं, आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्याकडे मराठी असेल, इंग्लिश असेल, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता असेल, त्याचबरोबर जर आपण बघितलं तर जी के जी एस आपण एक म्हणू शकतो, पोषण, icds आणि कम्प्युटर, इतके सर्व विषय आहेत बरं का. मग आता हे सारे विषय तर खूप जास्त दिसत आहेत आणि आपल्याला अभ्यास या सर्वांचा करायचा आहे. मग प्रॉपर कशा पद्धतीने आपण अभ्यास करू शकतो हे सर्वांनी दोन मिनिटं फक्त काय करायचं आहे, व्यवस्थित लक्षात घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. क्लिअर आहे? मराठीचे जर आपण बघितलं तर एकूण किती प्रश्न मराठीचे येणार आहेत, दहा प्रश्न येणार आहेत. इंग्लिशचे किती प्रश्न येणार आहेत, दहा प्रश्न येणार आहेत. गणित बुद्धिमत्ता वीस प्रश्न, जी के जी एस चे वीस प्रश्न आणि पोषण, icds आणि कम्प्युटर जो सर्वात महत्वाचा पोर्शन ज्याला मी म्हणेल याचे चाळीस प्रश्न आहेत. कारण की चाळीस प्रश्न जर आपण बघितले तर एकूण गुण यासाठी असणार आहेत ऐंशी गुण, हे सर्वांनी लक्षात ठेवा. आणि हा जो टॉपिक आहे ना तो सर्वांसाठी नवीन असणार आहे. आणि जर आपण बघितलं याचं सिलेबस जर बघितला तर कशा पद्धतीने आहे, खूप सारे टॉपिक आपण यामध्ये गेस करू शकतो किंवा खूप सारे टॉपिक असे आहेत, खूप सारे यामधल्या असे प्रश्न असतील की जे आपल्याला सोडवता येतील, बरोबर एक नाही. जर तुम्ही बघितलं जी के जी एस आपल्याला माहिती आहे, सामान्य ज्ञान खूप सारं असतं विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण नेमकं सांगू शकत नाही या टॉपिकवरच आपल्याला फोकस करायचा आहे त्या टॉपिकवर, कारण की यामध्ये तुमचं पॉलिटी येणार, हिस्ट्री येणार, इकॉनॉमिक्स येणार, सायन्स येणार, त्यानंतर आपण जर बघितलं महत्वाचं Current affairs पण येणार, बरोबर एक नाही. मग लक्षात ठेवा सर्वात जास्त फोकस तुम्ही कोणत्या टॉपिकला दिला पाहिजे आता इथून पुढे या तीन टॉपिकला, पोषण, icds आणि कम्प्युटर. सर्वांनी महत्वाचं काय करायचंय, लक्ष द्या, व्यवस्थित बघा कोणते टॉपिक आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स देऊ शकतात, कोणत्या टॉपिक मध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स घ्यायचे हे सर्वांनी एकदा समजून घ्या. चलो बघा बरं का, आता मी काय सांगितलं, पोषण आहे, icds आहे आणि कम्प्युटर आहे. याचे एकूण जर आपण बघितलं प्रश्न किती येणार आहे तुम्हाला, चाळीस प्रश्न, म्हणजे गुण किती झाले तुमचे, ऐंशी झाले, बरोबर एक नाही. मग यामध्ये कॉमन असे कोणते टॉपिक आहेत किंवा कोणता असे घटक आहेत जे तुम्हाला व्यवस्थित करायचे आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे. सर्वात महत्वाचं बघा योजना, महिला आणि बालकांविषयी जितक्या पण योजना तुम्ही वाचताल त्या तुम्हाला परीक्षेसाठी खूप जास्त महत्वाच्या असणार आहेत. महत्वाच्या योजना मग त्या महाराष्ट्र सरकारच्या असू द्यात किंवा केंद्रामधील असू द्यात. त्याचबरोबर आता जर आपण बघितलं लाडकी बहीण वगैरे अशा पद्धतीच्या योजना ज्या आहेत ना जवळपास खूप राज्यांमध्ये चालू आहेत. मग कोणत्या राज्याने नेमकं काय नाव दिलेलं आहे त्या योजनेला, किती त्यामध्ये लाभ मिळतोय हे तुम्ही लक्षात ठेवा, किंवा कोणत्या कोणत्या राज्यांच्या काय युनिक योजना असतील या सर्व तुम्हाला काय पाहिजे महत्वाच्या लक्षात ठेवायच्या आहेत. मी परत सांगतो, योजना महिला आणि बालकांविषयी जितक्या पण योजना असतील महाराष्ट्राच्या सर्वच करायचे आपल्याला, परंतु केंद्रामध्ये देखील असतील, बरोबर आहे, त्या सर्व योजना प्रॉपर सर्वांनी करून घ्यायच्या आहेत. क्लिअर आहे. दुसरं महत्वाचं, महिलांविषयी जे पण कायदे असतील, महिलांविषयी जे पण कायदे आहेत, मग आपण हे सर्व कायद्याविषयी देखील एक स्पेशल लेक्चर घेतलं होतं युट्यूबला, ते सर्वांनी बघा. त्या कायद्यांमध्ये सर्व बघायचे बरं का. कायदे कधीचा कायदा आहे, त्यामध्ये काय तरतूद आहे, कशा पद्धतीची तरतूद आहे, हे सर्वांनी एकदा व्यवस्थित अभ्यासणं गरजेचं आहे. क्लिअर आहे. महिलांविषयी जे पण वेगवेगळे धोरणं असतील याविषयी तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. जे पण महिला आयोग आहे, महिला आयोग याविषयी सर्वांनी काय करा व्यवस्थित. मग राष्ट्रीय महिला आयोग असेल, त्याची स्थापना कधी झाली, त्याचं स्ट्रक्चर काय आहे, सध्या त्याच्या अध्यक्षा कोण आहेत, पहिल्या अध्यक्षा कोण आहेत, हे सर्व व्यवस्थित करून जा. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य महिला आयोग, मग त्याचे अध्यक्ष कोण आहेत, त्याची स्थापना कधी झालेली आहे, पहिले अध्यक्ष कोण, हे सर्व तुम्हाला माहिती पाहिजे, कारण की यावर महत्वाचे प्रश्न येणार म्हणजे येणार, हे सर्वांनी लक्षात ठेवायचे. पुढे जर आपण बघितलं असे आपल्या देशामधील कोणते महत्वाचे पद आहेत की त्या पदांवर महिला आहेत, हा सुद्धा पोर्शन हा सुद्धा तुम्ही पोर्शन व्यवस्थित क्लिअर करून घ्या.
कारण की मी जे सांगतोय त्यावर तुम्हाला प्रश्न शंभर टक्के दिसणार आहे. पुढे जर आपण बघितलं तर anganwadi विषयी माहिती, anganwadi विषयी माहिती सर्वांनी व्यवस्थित शिका, म्हणजे जे पण बेसिक माहिती असेल anganwadi बद्दल ते एकदा व्यवस्थित करून घ्या. icds बद्दल, icds जे बेसिक आहे, icds जे बेसिक आहे ते सर्वांनी व्यवस्थित करून घ्या. सुरुवात कधी झाली, त्यामध्ये काय काय तरतुदी आहेत वगैरे वगैरे. आता तुम्हाला Abuj patil सरांनी हे एकदम व्यवस्थित शिकवलेलं आहे, ते तुम्हाला काय करायचंय, व्यवस्थित अभ्यासायचं आहे. पुढचा जर टॉपिक आपण यामध्ये बघितला तर पोषण, हे तुम्हाला व्यवस्थित पोषणासंबंधी ज्या पण जितक्या पण महत्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला अभ्यासायच्या. त्यानंतर आरोग्य, आरोग्याविषयी ज्या पण महत्वाच्या सर्व गोष्टी असतील ते सर्व आपल्याला अभ्यासायचंय. त्यानंतर आपण काय बघितलं होतं, रोग हा टॉपिक बघितला होता. रोग विषयी सर्व महत्वाचे रोग बघायचे, कशामुळे होतो, त्या रोगापासून लस कोणती असेल, हे जे बेसिक बेसिक गोष्टी आहेत या तुम्हाला सर्व व्यवस्थित अभ्यासायच्यात, म्हणजे शंभर टक्के व्यवस्थित अभ्यासायच्या आहेतच. क्लिअर आहे सर्वांना? पुढे पुढे जर आपण बघितलं तर पोषण या टॉपिकमध्ये मग तुम्ही प्रथिन अभ्यासा, त्यानंतर कर्बोदके असतील, जीवनसत्व असतील, यावर प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारला जाणार आहे. आता हे सर्व मी कशाबद्दल सांगतोय, पोषण आणि icds. तुम्ही परीक्षेमध्ये बघाल तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न जर आहे ना याच टॉपिक मधून दिसतील. सर्वांनी याचा कुठेतरी स्क्रीनशॉट घ्या किंवा लिहून घ्या, पण मी जे टॉपिक सांगतोय त्याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे म्हणजे करायचा आहे. इथपर्यंत सर्वांना समजलंय का? चलो पुढे जर आपण बघितलं तर कम्प्युटर बद्दल मग काय अभ्यास करायचा, कम्प्युटर बेसिक, कम्प्युटरचं बेसिक सर्वांनी अभ्यासायचंय. त्याचबरोबर त्या वेगवेगळ्या ज्या जनरेशन आपण बघितल्या होत्या, फर्स्ट जनरेशन वगैरे सर्व आपल्याला व्यवस्थित अभ्यासायचंय. त्यानंतर इनपुट डिव्हाइस, आउटपुट डिव्हाइस हा एक खूप महत्वाचा टॉपिक आहे ज्यावर प्रश्न विचारले जाणार आहेत तुम्हाला. क्लिअर आहे सर्वांना? पुढे जर आपण बघितलं महत्वाचं आपल्याला याविषयी काय काय अभ्यासायचंय, इनपुट आउटपुट डिव्हाइस, सॉफ्टवेअर झालं, हार्डवेअर झालं, व्हायरस झालं, हे टॉपिक परीक्षेला शंभर टक्के विचारले जातील. त्याचबरोबर जर आपण पुढे बघितलं तर एक महत्वाचा टॉपिक कम्प्युटर विषय आहे. तुम्हाला फुल फॉर्म मी तुम्हाला सांगितलं होतं, जे पण वेगवेगळे फुल फॉर्म असतील ते तुम्हाला परीक्षेला विचारले जातील. आता हे तुम्हाला कुठून करायचं आहे, जर तुम्ही आपले युट्यूबवरचे मॅरेथॉन लेक्चर बघितले असतील कम्प्युटरचे, या सर्व बाबी तुमच्या क्लिअर होतील. आपण मॅरेथॉन लेक्चर घेतलेले आहेत भरपूर, ते तुम्ही व्यवस्थित अभ्यासा, त्यातून प्रश्न तुम्हाला डायरेक्ट दिसणार आहेत. क्लिअर आहे? आता शेवटच्या राहिलेल्या दिवसामध्ये तुम्ही हे icds, पोषण आणि कम्प्युटर त्याचा जास्तीत जास्त अभ्यास करा आणि त्यापैकी पण जास्तीत जास्त तुम्हाला कशावर फोकस करायचा आहे, जेवढं मी या ठिकाणी सांगितलंय ते व्यवस्थित सर्वांनी करा. एकदा अभ्यास व्यवस्थित करा, त्याच्या वाटलं तर प्रॉपर तुमच्या तुम्हाला जशा हव्या तशा नोट्स बनवा शॉर्टमध्ये आणि त्याचीच जास्तीत जास्त Revision करा, कारण की हा सर्व टॉपिक तुम्हाला चाळीस प्रश्न आहेत, चाळीस प्रश्न म्हणजे ऐंशी गुण झाले ना. बघा ना तुम्ही एकशे वीस पैकी दोनशे पैकी जर ऐंशी गुणच तुम्हाला हे टॉपिक देणार आहे, मग तुम्ही फोकस कुठे केला पाहिजे, या टॉपिकवर जास्त केला पाहिजे, बरोबर आहे की नाही? त्यातली त्यात या टॉपिकवर फोकस करायचं महत्वाचं कारण काय आहे, कारण की इथले प्रश्न जे आहेत विद्यार्थी मित्रांनो त्या तुलनेने जर आपला अभ्यास हा सर्व क्लिअर असेल तर आपण जास्तीत जास्त बरोबर सोडवू शकणार आहेत.
क्लिअर आहे की नाही? यामध्ये अजून एक महत्वाचं राहिलं बरं का, जे पण महत्वाचे दिवस असतील, महत्वाचे दिवस असतात ना, आपण महत्वाचे दिन, रोगाविषयी कोणता दिवस असेल, महिलांविषयी कोणता दिन असेल, हे सर्व दिवस काय महिला बालकांविषयी, कम्प्युटर विषयी म्हणा किंवा icds विषयी सर्व महत्वाचे काय करा, व्यवस्थित अभ्यासून घ्या, त्यावर तुम्हाला प्रश्न दिसेल. समजलं? म्हणजे चाळीस प्रश्नाचं काय काय व्यवस्थित करायला पाहिजे, मला असं वाटतं हे सर्वांना इथपर्यंत क्लिअर झालं असणार आहे. आता राहिलेला जर आपण पोर्शन बघितला, राहिलेल्या पोर्शन मध्ये काय येतं, इंग्लिश येतं, त्यानंतर मराठी येतं, त्यानंतर जी के जी एस येतं आणि गणित बुद्धिमत्ता, बरोबर आहे, गणित बुद्धिमत्ता. लक्षात घ्या, आता हे तुम्ही व्यवस्थित बघा बरं का. इंग्लिश आणि मराठी जर तुम्ही बघितलं फक्त दहा दहा प्रश्न आहेत तुम्हाला. मग तुम्ही आता शेवटच्या राहिलेल्या दिवसामध्ये पूर्ण दिवस फक्त मराठी आणि इंग्लिशच करत बसायचे का, असं करू नका, कारण की या दोन्हीमध्ये सुद्धा तुम्हाला ग्रामरवर प्रश्न असणार आहे आणि व्होकॅब्युलरीवर प्रश्न असणार आहेत ना, म्हणजे समानार्थी शब्द म्हणा, विरुद्धार्थी शब्द म्हणा, बरोबर आहे का, वन वर्ड सबस्टिट्यूशन झालं, ईडीएम झालं, फ्रेजेस झालं, यावर प्रश्न येतील. मग टीसीएस ने या अगोदर कशा पद्धतीचे प्रश्न विचारले तुम्हाला ते एकदा फक्त सर्वांनी बघायचंय. म्हणजे आपल्याला सिनॉनिम्स कसे विचारतायत, अँटोनिम्स कसे विचारतायत, समानार्थी विरुद्धार्थी, आणि ग्रामर मधले जे महत्वाचे टॉपिक आहेत, जसं आता मी काय म्हणाल इंग्लिश ग्रामर बद्दल जर बोललं तर तुम्ही आर्टिकल हा टॉपिक व्यवस्थित करा बरं का. त्यानंतर ऍड क्वेश्चन टॅग हा टॉपिक व्यवस्थित करा, ऍड क्वेश्चन टॅग. त्यानंतर जर बघितलं टेन्स हा टॉपिक बघा, वर्ब हा टॉपिक बघा, हे तुम्हाला काय करायचे एकदम व्यवस्थित शिकायचे आहेत, एकदम व्यवस्थित करायचे आहेत. यावर सुद्धा आपण लेक्चर घेतलेत, ते लेक्चर एकदा सर्वांनी व्यवस्थित बघा, तुम्हाला प्रश्न दिसतील. बघा ग्रामर जर बघितलं इंग्लिशचं खूप मोठं ग्रामर आहे, मग आता आपण तेच करत बसणार आहे का? तुमचा जर त्या अगोदर अभ्यास झालेला असेल तर मग चांगली गोष्ट आहे, परंतु आपल्याला Revision प्रॉपर कशाची करायची, हे जे असले टॉपिक आहेत जे मी सांगतोय यामध्ये अजून काही टॉपिक आहेत त्यावर सर्वांनी विशेष फोकस करा, हे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. मग सेम मराठीमध्ये पण जे व्याकरण असेल तर व्याकरणामध्ये पण तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न जे असतील त्यावर फोकस करणं खूप जास्त गरजेचं आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. सर्वांना समजतंय महत्वाचं, क्लिअर आहे ना? गणित बुद्धिमत्ता यावर एक स्पेशल लेक्चर सर घेणार आहेत प्रसाद सर. कोणते टॉपिक खूप जास्त महत्वाचे आहेत, कमी वेळेमध्ये कशी गणित जास्त सोडवायचे आहेत हे तुम्हाला प्रसाद सर सांगतील बरं का, हे प्रसाद सर सांगणार आहेत, त्यावर तुमचं एक स्पेशल लेक्चर होईल. क्लिअर आहे? त्यानंतर आता जर जीके जीएस जर आपण बघितलं तर महत्वाचं लक्षात ठेवा, स्टॅटिक जीके तुम्ही व्यवस्थित करा, स्टॅटिक जीके बरोबर आहे की नाही, म्हणजे महत्वाचे जे पण राष्ट्रीय उद्यान असतील, त्याचबरोबर जीवावरण राखीव क्षेत्र असतील, महत्वाच्या सर्व नद्या वगैरे असतील, या अशा पद्धतीचे प्रश्न जे असतील ना अभयारण्य यावर प्रश्न विचारतात. त्याचबरोबर महत्वाचे पुरस्कार असतील, पुरस्कारांवर प्रश्न आपल्याला विचारण्याची शक्यता आहे. आता जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला महाराष्ट्रामधील ज्या पण वेगवेगळ्या सत्ता असतील, म्हणजे सत्ता म्हणजे मला काय म्हणायचं आहे, सातवाहन असेल, यादव वंश असेल, राष्ट्रकूट वगैरे असतील, यांच्याविषयी तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. त्यांचे महत्वाचे शासक कोण असतील यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे सर्वांनी लक्षात ठेवायचे, बरोबर आहे की नाही. महत्वाचे पुरस्कार म्हटलं मी, मग त्याचबरोबर काय महत्वाचे साहित्यिक कोण असतील महाराष्ट्रातील, त्यांचे महत्वाचे पुस्तकं कोणते असतील, ग्रंथ संपदा कोणती असेल, त्याचबरोबर त्यांना मिळालेले पुरस्कार कोणते असतील, हे व्यवस्थित करून घ्या.
क्लिअर आहे की नाही सर्वांना? आणि आपण जर बघितलं चालू घडामोडीमध्ये मग परत पुरस्कार तर आलेच, त्याचबरोबर जर आपण बघितलं खेळांविषयी प्रश्न विचारले जातात, त्याविषयी देखील आपल्याला अभ्यास करायचा आहे. कारण की आता हे प्रश्न जी के जी एस चे प्रश्न किती आहेत, वीस प्रश्न आहेत. आता वीस प्रश्न आणि खूप सारे टॉपिक आहेत ना, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही लक्षात ठेवायचं आहे नद्या पर्वत वगैरे जे असतील आपले त्याविषयी व्यवस्थित सर्वांनी अभ्यास करा. तुम्हाला मी सांगितलं सातवाहन वंश असेल, त्या राष्ट्रकूट असेल, यादव असेल, मौर्य असेल, यांच्याविषयी तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुढे जी तुम्हाला मी Current affairs चं सांगितलं ते सुद्धा सर्वांनी व्यवस्थित लक्षात ठेवा प्रॉपर. आता विज्ञानचा जो पार्ट आहे तो विज्ञानचा पार्ट आपल्याला प्रामुख्याने कुठे विचारला जाणार आहे, पोषण किंवा icds हायजी टॉप म्हणजे पोषण मध्ये विचारला जाईल, तो इकडे विचारण्याची शक्यता कमी आहे. समजतंय ना सर्वांना? हे महत्वाचं जे जे पॉईंट सांगितले त्यावर शेवटच्या राहिलेल्या दिवसामध्ये तुम्ही फोकस करणं जास्त आवश्यक आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर जर आपण बघितलं राज्य विधिमंडळ, हे लक्षात घ्या बरं का, राज्य विधिमंडळावर देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातील. राज्य विधिमंडळ म्हणजे मुख्यमंत्री असेल, त्याचबरोबर विधानसभा, विधान परिषद याविषयीचा अभ्यास आपल्याला काय करायचा आहे, प्रॉपर व्यवस्थित करायचा आहे, यावर प्रश्न हे असतील. क्लिअर आहे सर्वांना? म्हणजे मी तुम्हाला या साठ गुणांचं देखील सांगितलंय, म्हणजे साठ प्रश्नांविषयी देखील सांगितलंय, त्या चाळीस प्रश्नांविषयी देखील सांगितलं. सांगण्याचा उद्देश काय आपला, की तुम्ही कोणत्या टॉपिकवर फोकस केला पाहिजे. आता बऱ्यापैकी जर आपण बघितलं जी के जी एस हा जो टॉपिक आहे आपण दररोज त्यावर लेक्चर घेतोय, त्यातून तुमचे बरेचसे क्वेश्चन, बरेचसे आपण कन्सेप्ट इथेच क्लिअर करून देतोय ना, बरोबर आहे की नाही? मग तुम्हाला त्याचा त्या, त्याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. गणित बुद्धिमत्ता आपलं दररोज लाईव्ह लेक्चर असतं, हे तुम्ही बघू शकता, कारण की त्यामध्ये सर्व टॉपिकचे वेगवेगळे प्रश्न, त्याची कन्सेप्ट, त्याच्या शॉर्ट ट्रिक दररोज घेतलं जातं. मग तुम्ही काय करा, अशा पद्धतीने फोकस करा, कारण की एक विषय घ्यायचा आणि बेसिक पासून परत सर्व सर्व वाचत बसायचं, इतका वेळ आपल्याकडे शिल्लक नसणार आहे. मग आपल्याला कोणते असे टॉपिक आहेत, कोणते असे घटक आहेत की जास्तीत जास्त मार्क्स देऊ शकतात ते बघा, ते मी इथं सांगण्याचा तुम्हाला काय केलाय, व्यवस्थित प्रयत्न केलेला आहे. ते तुम्हाला मार्क्स जास्त मिळवून देऊ शकतात, तेच जास्तीत जास्त रिपीट करा, जास्तीत जास्त रिवाइज करा, क्वेश्चन आन्सर जास्तीत जास्त सॉल्व्ह करण्याचा सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. एकदा तर मला असं वाटतंय की आपण इतक्या दिवसापासून फॉर्म सुटलेत, आपला अभ्यास पण बऱ्यापैकी चालू आहे, एकदा तर सर्व सर्वांचं वाचूनच झालेलं असायला पाहिजे. परंतु आता राहिलेल्या वेळेमध्ये कोणते टॉपिक आहेत ज्यावर फोकस करायचा आणि प्रश्न विचारतील ते माझा या ठिकाणी सांगण्याचा प्रॉपर उद्देश होता, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आता एक गोष्ट महत्वाची, ज्यांना वाटतंय अभ्यास आपला व्यवस्थित झालाय तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता आपली, यामध्ये खूप सारे म्हणजे जवळपास वीस टेस्ट आहेत बरं का. वीस टेस्ट म्हणजे तुम्ही विचार करा खूप सारे प्रश्न आहे, तुम्ही सॉल्व्ह करत राहायचे, तुम्हाला म्हणजे एक कॉन्फिडन्स येईल की कशा पद्धतीने आपला अभ्यास झालाय, कोणते वीक पॉईंट आहेत ज्यावर आपल्याला परत फोकस करायची गरज आहे, कोणत्या टाईपचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, हे तुम्हाला यातून समजणार आहे. ज्यांना फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करायची असेल ते नक्कीच जॉईन करू शकतात. शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा हा आपल्या अकॅडमीचा नंबर आहे, तुम्ही यावर कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता, तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होईल. कारण की तुम्ही आपण कसं शिकवतो, कसे क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस घेतो, कन्सेप्ट कशा क्लिअर होतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे. कारण की आपले भरपूर सारे लेक्चर आहेत. मॅरेथॉन लेक्चर बघा, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट एकमेव महाराष्ट्रामधील इन्स्टिट्यूट आहे की ज्यांनी जवळपास सर्व विषयाचे मॅरेथॉन लेक्चर क्वेश्चन आन्सरच्या फॉर्मॅटमध्ये घेतलेत आणि ते जे लेक्चर आहेत खूप चांगल्या पद्धतीचे आहेत, कारण की तुमचा जो रिस्पॉन्स आहे त्याला खूप चांगला रिस्पॉन्स आहे. तुम्ही ज्यांनी ते लेक्चर बघितले नसतील एकदा लेक्चर बघा, त्यानंतर त्यातील कंटेंट बघा, तुम्हाला शंभर टक्के माहिती समजणार आहे. I C D एसचा आहे, पोषणचा आहे, महिलाविषयी कायद्यांचा आहे, जी के जी एसचा आपला आहे मॅरेथॉन लेक्चर, त्यानंतर कम्प्युटरचे आपण मॅरेथॉन लेक्चर घेतलेत, ते एकदा युट्यूबवर सर्वांनी बघा, तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने या ठिकाणी शिकवलं जातं, कोणते टॉपिक व्यवस्थित क्लिअर केले जातात आणि परीक्षेसाठी महत्वाचं काय आहे. आले लक्षात सर्वांना? चलो तर आपण या ठिकाणी थांबणार आहोत. अशाच महत्वाच्या माहितीचा नक्की पुढचा व्हिडिओ आपला येईल. त्याचबरोबर आपले जे लेक्चर चालू आहेत तसेच कंटिन्यू चालू राहणार आहेत. जास्तीत जास्त मॅरेथॉन घेण्याचा आपला प्रयत्न आहे, जेणेकरून परीक्षेच्या या शेवटच्या कालावधीमध्ये तुमचा फायदा होईल, तुम्हाला जास्तीत जास्त Revision होईल आणि परीक्षेमध्ये सर्वांना यश मिळेल, हीच आमच्याकडून शुभेच्छा. क्लिअर आहे? चलो तर आपण थांबूयात या ठिकाणी. हे जर व्हिडिओ आवडला असेल नक्की सर्वांनी लाईक करायचं आहे, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करायचं आहे आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. एकदा सर्व लेक्चर बघा, ॲप डाउनलोड करा आणि तुम्ही बॅचेस नक्की घेऊ शकता, तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. थांबूयात आपण या ठिकाणी. सर्वांचं खूप खूप धन्यवाद.